छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मुजरा करते शिवछत्रपतींना, रयतेच्या राजांना, ज्यांच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जे अथांग आहे सागरा समान, ज्यांचे छत्र म्हणजे आभाळा समान, जे या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान, महाराष्ट्रातल्या देव्हाऱ्यात ज्यांचे पहिले स्थान, 350 वर्षांची गुलामगिरी तोडून ज्यांनी बांधले स्वराज्याचे तोरण, त्या शिवप्रभूंना माझे त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळी खांब फुटला, मावळ्यांच्या झळझळत्या तलवारी, मुघल पळती माघारी, मुघल पळती माघारी. शिवबा जर तुम्ही अजून 10 वर्ष जगला असतात ना, तर मुघलांनी सुद्धा भगवाच फडकवला असता, मुघलांनी सुद्धा भगवाच फडकवला असता. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला, विचारा त्या सागरी लहरींना, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. शिवाजी या नावाला कधी उलट वाचलं आहे का हो? जीवाशी असा शब्द तयार होतो. जे आयुष्यभर जीवाशी खेळले ते शिवाजीराजे, जे आयुष्यभर मरणाशी झुंजत राहिले ते शिवाजीराजे, जे आयुष्यभर रयतेसाठी जगले ते शिवाजीराजे. जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांनी त्यांच्या एका अभंगात सांगितले, अमृताची फळे अमृताची वेली, तेची पुढे चाली बीजाचेही. म्हणजेच वेल जर अमृताची असेल तर त्याला फळही अमृताचीच येतील, पण जर वेल विषाची असेल तर त्याला फळही विषाचेच येतील. आणि असंच या महाराष्ट्रामध्ये एक अमृताचं फळ एका अमृताच्या वेलीने जन्माला घातलं. एक शककर्ता राजा या महाराष्ट्राच्या भूमीला मिळाला. समाजाची अवहेलना पाहवली नाही म्हणून त्या 5 वर्षाच्या लेकराच्या डोळ्यात आईने स्वप्न पाहिले होते. त्याला विचारले होते, बोल स्वराज्य स्थापन करशील का? आईने दिव्य स्वप्न पाहिलं होतं तेही त्या लेकराच्या डोळ्यात. आई गर्भातल्या लेकराला म्हणायची, बाळा आजूबाजूला 400 वर्षांचा गुलामगिरीचा अंधकार पसरला आहे, तो तुला दूर करायचा आहे. तेव्हा ते बाळ गर्भातच मुठी आवळत असत. जन्म झाला तो शिवनेरी किल्ल्यावर, जन्म झाला तो शिवनेरी किल्ल्यावर, शिवाई देवीचा आशीर्वाद म्हणून नाव ठेवले शिवाजी. शि म्हणजे शिस्त, वा म्हणजे वात्सल्य आणि जी म्हणजे जिद्द यांचा त्रिवेणी संगम ते म्हणजे आमचे छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्यांना जन्म देणारी जिजामाता, जिजाई, जी जिद्द, जा जाज्वल्य आणि ई ईश्वरनिष्ठा यांचा त्रिवेणी संगम म्हणजे ती जिजाई माऊली. म्हणून म्हणतात ना, नावामध्ये पण खूप सामर्थ्य आहे बरं का. आणि मग त्या बाळ शिवबाची घोडदौड चालू झाली. स्वराज्य निर्माण करण्यासाठीची धडपड चालू झाली. अहो, वयाच्या अवघ्या 14व्या वर्षी त्यांनी आपल्या हाताचे बोट कापून रायरेश्वराला धाराशिव रक्ताचा अभिषेक घातला. स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली जिजामातेंनी. स्वराज्याचे जे स्वप्न आपल्या उरात बाळगले होते ना, ते स्वप्न त्यांनी पूर्ण करून दाखवले. ते म्हणतात ना, जर एखाद्या छोट्याशा पंक्तीने ठरवलं जळायचाच तर मोठ्यातला मोठा अंधकार सुद्धा दूर होऊ शकतो. आणि ते छत्रपती शिवाजी महाराजांनी करून दाखवले. 400 वर्षांचा पसरलेला हा गुलामगिरीचा अंधकार आणि त्यामधून त्यांनी वाट काढत स्वराज्याची ज्योत पेटवली. समाजातील तळागाळाच्या लोकांच्या मनामध्ये स्वराज्याविषयी प्रेम निर्माण केले. कारण त्या काळाची परिस्थितीच अशी होती की त्या काळामध्ये माणसं परागंदा होऊन देशोधडीला लागली होती. देवळातला देव सुरक्षित होता, वेदशाळेतला वेद सुरक्षित नव्हता, तरुणांचा पराक्रम नव्हता, स्त्रियांचं शील राखलं जात नव्हतं, काहीच सुरक्षित नव्हतं या महाराष्ट्रात. आपल्याला स्वतःची बाजू नव्हती, आपल्याला स्वतःचे सिंहासन नव्हते, कारण आपण विचार करायला तयार नव्हतो. का तर सगळ्यांची मन मनगट मुरदाड झाली होती. इतरांची गुलामगिरी करण्यातच धन्यता मानणारी ती सगळी मंडळी होती. आणि अशातच एका अमृताच्या वेलीने सांगावं, बाळा, की खऱ्या अर्थी तू हे पारतंत्र्य आणि या गुलामगिरीच्या शृंखला तळतळ तोडून टाक. इथे न्यायाची, नीतीची, साम्राज्याची स्थापना कर, स्वराज्य स्थापन कर. आणि मग आमच्या राजाने स्वराज्याची ज्योत पेटवली आणि खऱ्या अर्थाने गुलामगिरीचा सर्व अंधकार नाहीसा झाला. क्षात्र तेजाची, हिंदू धर्माची मृतप्राय असणाऱ्या या समाजामध्ये चिरंतन संजीवनी पेरण्याचे काम छत्रपती शिवरायांनी आणि मा जिजाऊंनी केले. स्वामी विवेकानंदांनी तारुण्याचे तीन तकार सांगितले, तेजस्विता, तपस्विता आणि तत्परता. हे तीनही ज्याच्याकडे आहे तो खरा तरुण. आणि हे तीनही माझ्या छत्रपती शिवरायांच्या ठाई होते. म्हणून तर त्यांनी आलेल्या प्रत्येक संकटाला तत्परतेने तोंड दिले. अहो, सोपे नव्हते मुघलांसारख्या शत्रूंना तोंड देऊन स्वराज्य निर्माण करणे, स्वराज्य सुरक्षित ठेवणे. त्यांच्या जीवनात अनेक कठीण प्रसंग आले, अनेक अडचणी आल्या. अहो, शाहिस्ते खानाचे बोटे कापणे, अफजल खानाचा वध आणि औरंगजेबाच्या हातून सुटका, पुरंदरचा तह आणि अनेक किल्ल्यांवरच्या लढाया यासारख्या कितीतरी प्रसंगाला त्यांनी धैर्याने तोंड दिले, धर्माचे रक्षण केले, 18 पगड जातींना एकत्र केले. आज आपला हिंदू धर्म सुरक्षित आहे, आपण सुखाने जगतोय, आपल्या हिंदू धर्माची पताका मानाने डौलतीये, ते केवळ आणि केवळ छत्रपती शिवाजी महाराजांमुळेच. समर्थांच्या उक्तीप्रमाणे.